नक्कीच पुढचं वर्ष आशीर्वादित होण्यासाठी आजचा एक दिवस आहे की आम्ही आमच्या अंतकरणाची, आमच्या मनाची, आमच्या परिवाराची, आमच्या जीवनाची आम्ही तयारी केली पाहिजे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात होत असताना आम्ही जर असेच बसून राहिलो, कितीतरी लोक डिसिजन घेतात, ठरवतात आणि मग गेल्या वर्षीचे जे प्रेयर पॉइंट असतात परत ते ह्या वर्षाच्या शेवटी परत पुढं कॅरी फॉरवर्ड केले जातात. जे ह्या वर्षी झालं नाही देवा ते पुढच्या वर्षी कर, जे दोन हजार चोवीसला होणार नाही ते पंचवीसला कर, ते सव्वीसला कर, ते सत्तावीसला कर. आणि एक एक वर्ष माणसाच्या जीवनात वाढत जातं आणि सरते शेवटी ज्या इच्छा आहेत त्या इच्छाच राहतात, त्या पूर्ण होत नाहीत. आणि म्हणून आज आम्ही आमच्या मनाची तयारी करूया. जे मागील वर्षात कष्ट आम्ही केले नसतील, मागील वर्षामध्ये ज्या गोष्टी आमच्या चुकलेल्या आहेत, मागील दिवसामध्ये ज्या गोष्टी आम्ही देवाला न आवडणाऱ्या केलेल्या आहेत त्या गोष्टी आम्ही टाकून दिल्या पाहिजेत. जर आम्हाला नवीन गोष्टी करायच्यात तर आम्हाला नव्याने परत एकदा उभं राहणं गरजेचं आहे. नव्याने परत एकदा निर्णय घेऊन की नाही प्रभू, ज्या गोष्टी तुम्हाला प्रकट केल्यास किंवा ज्या गोष्टी माझ्यासाठी तू राखून ठेवल्यास त्याला आता विलंब लागणार नाही, कारण की मी तयार आहे, माझा देव पण तयार आहे, तर कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. आमेन.